देशात येणार इंडिया आघाडीचे सरकार, संजय राऊत यांनी सत्ता स्थापनेचा दिला असा आकडा. लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी एक जून रोजी संपली. त्यानंतर लागलीच एक्झिट पोलचा पोळा फुटला. देशातील झाडून सर्वच एक्झिट पोलने भाजपला कौल दिलाय, पण संजय राऊत यांना इंडिया आघाडी देशात सत्ता स्थापन करणार असल्याचा विश्वास आहे. त्यांनी आकडेवारी सादर करत हा बहुमताचा आकडा सुद्धा सांगितला. हा एक्झिट पोल नाही तर जनतेच्या मनातील कौल असल्याचा दावा त्यांनी केलाय. त्यांच्या मते इंडिया आघाडीला देशात इतक्या जागा मिळतील, त्या आधारे सत्तेचं सोपान गाठता येईल. संजय राऊत यांनी राज्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा महायुती सरकारविरोधात मोर्चा सांभाळलाय. लोकसभेच्या प्रचारात तर त्यांच्या शब्दांना चांगली धार आली होती. पूर्वीपासूनच ते लोकसभेत यावेळी मोठा फेरबदल होईल असा दावा करत आलेले आहेत. देशातील हवा बदलल्याची त्यांनी यापूर्वी चर्चा केली होती. मोदींवर त्यांनी तिखट टीकास्त्र सोडलंय. या लोकसभेच्या रणधुमाळीत मोदी अनेक टप्प्यात राज्यात डेरेदाखल झालेले दिसले. यावेळी महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडी भाजपच्या सत्तेच्या राजकारणाला सुरुंग लावेल असा दावा राऊतांनी केला होता.
इंडिया आघाडी या देशामध्ये सरकार बनवणार. दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा हा आमचा लोकांमधून घेतलेला कौल आहे, एक्झिट पोल नाही. मला माहिती आहे महाराष्ट्रात काय होणार आहे, देशात काय होणार आहे. हम कम से कम आम्ही कमीत कमी दोनशे पंच्याण्णव ते तीनशे दहा इतक्या जागा जिंकून आम्ही सरकार बनवत आहोत. इंडिया आघाडी कोणी कितीही आकडे लावून शंभर कंपन्या आहेत एक्झिट पोल बनवण्यात, प्रत्येकाची स्पर्धा आहे. एका फुकट करतात का? ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी, असं एक्झिट पोलचं आहे. जो दीर पेजेला त्याच्या शेजेला, कळलं? असे ओपिनियन पोल एक्झिट पोलच्या कंपन्या आहेत. मोठे मोठे जे पक्ष आहेत सत्तेवरचे ते पैसे देतात, मोठ्या प्रमाणात पैसे देतात आणि हवे तसे पोल घडवून आणतात. हा आजपर्यंतच्या देशातला गेल्या दहा वर्षातला इतिहास आहे. हा सगळा पैसा फेको तमाशा देखो असा पोल आहे. आमचा अजिबात विश्वास नाही आणि आम्ही त्याच्यावरती काय बोलणारही नाही. मी परत सांगतो, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही थर्टी फाय प्लस इतक्या जागा मिळवेल, पस्तीस आणि अधिक, तीस तर नक्कीच, तीस तर नक्कीच एकत्रित. किंवा काही जागा या फाईटमध्ये असतात, त्याच्याविषयी आता कल देता येत नाही, तर आम्ही पस्तीस पर्यंत नक्की पोहोचतो. या जनतेचा महाराष्ट्रातला काय कल आहे, त्यांच्या मनात काय आहे, हे सॅम्पल सर्वे घेऊन कळत नाही. जेव्हा तुम्ही सॅम्पल सर्वे म्हणता, रँडमली हजार लोकांना पकडायचं, आणि आता उदाहरणार्थ गेले काही दिवस मी ऐकत होतो की बारा बारामतीमध्ये सुप्रियाताई सुळेंचा पराभव होणार, पराभव होणार, पराभव. आणि आम्ही खात्रीनं सांगत होतो की सुप्रियाताई सुळे किमान दीड लाख मतांना जिंकतील. आपण पहा, किमान दीड लाख मतांना जिंकतील. शिवसेनेचा अठराचा आकडा कायम राहील, काँग्रेसला बेस्ट परफॉर्मन्स काँग्रेसचा राहील आणि देशामध्ये उत्तर प्रदेश, बिहार, दिल्ली आणि हरियाणा, महाराष्ट्र, कर्नाटक ही राज्य या देशामध्ये परिवर्तन घडवले. राहुल गांधी जी बड़े नेता है, राहुल गांधी जी देश को देश को लीड कर रहे हैं. इस बार कांग्रेस पार्टी के लिए बहुत बड़ा कैंपेन किया राहुल जी ने, लोकप्रिय नेता है. राहुल जी की वजह से ही मोदी जी को तपस्या करनी पड़ी, ध्यान करना पड़ा, ये सब कुछ है. लेकिन हम जब चुनाव आ जाएंगे, परिणाम आ जाएंगे चार तारीख को, तो पंद्रह मिनट में प्रधानमंत्री कौन है वो चेहरा सामने आ जाएगा. लोग चाहते हैं कि राहुल गांधी ने देश का नेतृत्व करना चाहिए, हम भी ये चाहेंगे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.